बेलवंडीतील एकवीस गोरगरीब कुटुंबाच्या घरी झाली दिवाळी. शर्मा व नगरे परिवाराचा सामाजिक उपक्रम. वाढत्या महागाईच्या जमान्यात हातावरच पोट असणाऱ्या बेलवंडी येथील एकवीस कुटुंबांना इंजिनियर सागर शर्मा आणि इंजिनियर विजय नगरे या दोन तरुणांच्या प्रयत्नातून दिवाळीनिमित्त आवश्यक किराणा किटचे वाटप करण्यात आले. बेलवंडी येथील मोलमजुरी करणारे आणि ज्यांना कोणाचा आधार नाही अशा एकवीस कुटुंबाची यादी सागर शर्मा व विजय नगरे यांनी बनवली. या कुटुंबाची दिवाळी गोड करून त्यांच्या आयुष्यातील अंधार दूर व्हावा यासाठी या दोन तरुणांनी एकत्र येऊन किराणा किटचे वाटप करण्याचा निर्णय घेतला. गेल्या तीन वर्षांपासून हा सामाजिक उपक्रम राबवला जात असून आपल्या परिसरात जर कोणी गोरगरीब कुटुंब असेल अशा कुटुंबाला किराणा किट देणार असल्याचे सागर शर्मा यांनी बोलताना सांगितले. तर या सामाजिक उपक्रमात दानशूर व्यक्तींनी सहभागी होऊन गोरगरीब कुटुंबातील व्यक्तींची देखील दिवाळी गोड करण्यासाठी हातभार लावण्याचे आवाहन विजय नगरे यांनी केले.
नमस्कार, मी विजय नगरे. आमचे मित्र सागरजी शर्मा यांच्या अ, हे गेल्या काही वर्षांपासून हा उपक्रम राबवत आहेत, ज्याच्यामध्ये जे गावातील अ, खरंच जे गरजेवंत गोरगरीब अ, कुटुंब आहेत त्यांना ते अ, अ, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून अ, दिवाळी साजरी करण्यासाठी किराणा माल असेल, बाकीचे ग्लोसरीज असतील, त्याची ते मदत करतात. त्यांचंच अ, मी पाहून मागच्या वर्षी त्यांचं स्टेटस वगैरे पाहून किंवा मला मित्रांनी कळवल्यानंतर मी त्यांच्याकडे इच्छा व्यक्त केली की आपण या वर्षीपासून मी पण तुमच्यात सहभागी होतोय असंच. अ, त्यामुळे आम्ही यावर्षी एकवीस कुटुंबांना ही मदत करू शकलो. जर असेच कोणी अ, अजून जर कुटुंब ॲड होणार असतील किंवा कोणाच्या ओळखीत असतील तर त्यांनी आम्हाला व्हॉट्सअपद्वारे कॉन्टॅक्ट करावं. पुढच्या वर्षीपासून नक्कीच आम्ही ती मदत करण्यासाठी इच्छुक असू.
नमस्ते, मी सागर शर्मा. आम्ही सामाजिक बांधिलकी नाही हा सर्व उपक्रम गेले तीन वर्ष झाले विजू आम्ही सर्व मित्रपरिवार राबवत असतो. दिवाळी आपल्याकडनं गोरगरिबांची गोड व्हावी, आनंदाची व्हावी, त्यासाठी हा छोटासा उपक्रम. ह्याच्यात कुठलंही काही आमचं नसतंय. स्व स्वतःचे जे काही आम्ही वर्षभर करतो त्यातनंच आम्ही हे सगळ्या गोष्टी ब तयार करत असतो आणि काय जे असेल ते थोडंफार फुल नाही फुलाची पाकळी गोड ग- गरीब लोकांची दिवाळी आम्ही असा प्रयत्न, छोटासा प्रयत्न आम्ही करत असतो. आत्तापर्यंत आम्ही तीन वर्षात अ, मागच्या वर्षी आमच्याकडे दहा फॅमिलीज होत्या, ज्या की आम्ही त्यांना म, ते ग्रॉसरी किट डिस्ट्रीब्यूट करत होतो. आता या वर्षी एकवीस जणांची टीम, एकवीस जणांच्या फॅमिली आहेत. त्यात आम्ही प्रत्येक जण असं गावातनं सगळे लोक मित्रपरिवार मदत करतात की कुठलं खरंच गोरगरीब आहेत आणि कुठल्या लोकांना खरंच गरज आहे आज दिवाळीची, त्या दृष्टिकोनातून आम्ही हे सर्व उपक्रम राबवत असतो. त्यात आमच्या सगळ्यांच्या फॅमिलीज आहेत, वडील, आई वडील सगळ्यांच्या, त्या सगळ्यांच्या सा साथीमुळे हा सगळा उपक्रम आमचा सक्सेसफुल होण्याच्या मार्गावर आहे, हळूहळू होतोय पण. आणि ह्या गावातली जी खरेच गोरगरीब कुटुंब आहेत, ज्यांना ज्यांच्या घरी दिवा पेटत नाही दिवाळीचा, अशा लोकांसाठी आम्ही हेल्प करतोय ही. आणि भविष्यात नक्कीच याच्यात जास्त फॅमिलीज ॲड झाल्या तरी आम्ही स्वीकारण्यास तयार आहोत. आणि आमच्या पद्धतीने जे दिवाळीला छोटं उपक्रम करून जो देता येईल, ज्याच्या खरंच घरात आनंद साजरा होऊ शकतो, यासाठी आम्ही हा प्रयत्न करतो. आणि त्यात जर कोणी ॲड झाले तर आम्हाला काहीच हरकत नाही आहे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.